मंगळवेढा तालुक्यात महसूल विभागाला हादरवणारी मोठी बातमी समोर आली आहे. मंगळवेढा येथे लाचलुचपत प्र प्रतिबंधक विभागाच्या पथकाने मोठी कारवाई केली आहे. यात प्रांत कार्यालयातील नायब तहसीलदार प्रकाश सगर यांच्यासह विवेक ढेरे या दोघांना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाने लाच प्रकरणात ताब्यात घेतले आहे. तक्रारदार यांचे टाटा मेगा वाहन सन दोन हजार वीसमध्ये वाळू वाहतूक करताना तहसील कार्यालय सांगोला यांच्याकडून पकडण्यात आले असून सदरचे वाहन जप्त करून तहसीलदार सांगोला यांनी तक्रारदार यांच्या वाहनावर एक लाख सदतीस हजार सहाशे चौऱ्याऐंशी रुपये शासकीय दंड आकारला होता. सदरचा दंड तक्रारदार यांनी शासकीय चलनाद्वारे भरून त्यांची पावती तहसील कार्यालय सांगोला येथे जमा केली होती. वाळू वाहतुकीच्या अनुषंगाने जप्त करण्यात आलेले वाहन सोडण्याकरिता उपविभागीय अधिकारी मंगळवेढा यांची परवानगी आवश्यक असल्याने तक्रारदार यांनी उपविभागीय अधिकारी कार्यालय मंगळवेढा येथे वाहन सोडण्याबाबतचा अर्ज सादर केला असून सदर अर्जावरून तक्रारदार यांचे वाहन सोडण्याची परवानगी देण्याकरिता उपविभागीय अधिकारी कार्यालय मंगळवेढा येथे प्रकाश सगर, नायब तहसीलदार विवेक ढेरे, पद महसूल सहाय्यक यांनी तक्रारदार यांचे स्वतःकरिता तसेच उपविभागीय अधिकारी मंगळवेढा यांच्याकरिता म्हणून वीस हजार रुपये लाचेची मागणी करून तडजोडीअंती दहा हजार रुपये लाच रक्कम स्वीकारण्याची संमती दर्शवून यापैकी पाच हजार रुपये लाच रक्कम विवेक ढेरे यांनी स्वतः स्वीकारली व त्यांना उपविभागीय अधिकारी कार्यालय मंगळवेढा येथे रंगेहात पकडण्यात येऊन त्यांच्याविरुद्ध गुन्हा नोंद करण्याची प्रक्रिया सुरू आहे.